हॅलो एव्हरीवन, चला तर मग आज बघूया आपण की केळीचा शिरा किंवा हलव्याची रेसिपी अगदी सोप्या पद्धतीने. तर माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. मार्गशीर्ष महिना सुरू आहे, तर आपल्या या महिन्यामध्ये बऱ्याचशा पूजाविधी केल्या जातात, सत्यनारायणाची पूजा पण केली जाते. तर प्रसादाला तुम्ही यावेळी केळीचा शिरा किंवा हलवा नक्की ट्राय करून बघा. खूप खमंग, टेस्टी आणि मौसूद असा शिरा तयार होतो बघा. तसं लागणार सर्व तयार आपण करून घेणार आहे. एक वाटी मी रवा घेतलेला आहे, तर रवा मी जाडा घेतलेला आहे, ड्रायफ्रूट्स कट करून घेतलेले आहे आणि 2 मी पिकलेली केळी घेतलेली आहे आणि साल काढून मी अशा पद्धतीने त्याला अशा पीसेसमध्ये कट करून घेणार आहे बघा. छान कट करून घ्यायचे आहे. आता आपण काय करणार आहे माहिती आहे का, पॅनमध्ये घेणार आहे तूप, साधं तूप घ्यायचं आहे गरम. त्यामध्ये आपण ड्रायफ्रूट मस्त फ्राय करून घेणार आहे. कलर चेंज होईपर्यंत खमंग असं आपलं ड्रायफ्रूट्स फ्राय करून घ्यायचे आहे. यामुळे काय होते, हलव्यामध्ये खाताना ड्रायफ्रूट्स खूप टेस्टी लागतात. आता त्याच पॅनमध्ये टाकणार आहे आपण जे केळीचे काप केले आहे ते टाकायचे आहे आणि मस्त त्याला फ्राय करून घ्यायचे आहे. तुम्ही या स्टेजवर भाजलेला रवा टाकून पण करू शकता, पण माझा रवा भाजलेला नव्हता, कच्चा होता, म्हणून मी केळी पहिले उतरवून घेतलेली आहे. नंतर पॅनमध्ये मी थोडंसं तूप टाकून रवा छानपैकी भाजून घेणार आहे. मस्त कलर चेंज होईपर्यंत खमंग असा आपला रवा भाजून घ्यायचा आहे. ही प्रोसेस आपल्याला मंद आचेवर करायची आहे. रवा व्यवस्थित भाजला गेला की आपला शिरा किंवा हलवा खूप टेस्टी होतो बघा. मस्त खमंग भाजून घ्यायचा आहे. आपल्याला कंटिन्युअसली त्याला परतत राहायचं आहे. आता रवा खाली चिटकू शकतो आणि जळू पण शकतो, त्यामुळे आपल्याला कंटिन्युअसली त्याला परतत राहायचं आहे बघा. छानपैकी मिक्स करत राहायचं बघा. कलर पण चेंज होत आलेला आहे आणि रवा भाजल्यानंतर त्याचा स्मेल पण मस्त सुटतो घरामध्ये. मग कंटिन्यूस त्याला परतत राहायचं. व्यवस्थित परतला गेलं की त्यामध्ये टाकणार आहे आपले बनाना जे आपण फ्राय करून घेतले होते ते टाकणार आहे आणि आपण सोबत ड्रायफ्रूट्स पण टाकणार आहे. मस्तपैकी याला आता एक मिक्स करायचं आहे आणि छान व्यवस्थित केळी, रवा आणि ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे बघा. व्यवस्थित परतला गेलं की आपला शिरा किंवा हलवा एकदम टेस्टी होतो बघा. मस्त रव्यामध्ये आता केळी वगैरे व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आपण यामध्ये साखर टाकणार आहे. साखर आपल्याला कमीच टाकायची आहे, कारण केळी ऑलरेडी गोड असतात, त्यामुळे साखरेचं प्रमाण आपल्याला कमी टाकायचं आहे. तर मी अर्धे वाटीच्या पण कमी साखर टाकलेली आहे. साखर व्यवस्थित मिक्स करायची आहे आणि अर्धे वाट्या त्यामध्ये आपण दूध टाकणार आहे आणि मस्त सर्व सामग्री आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. दुधामुळे आपला शिरा एकदम मऊसूद नरमगार होतो बघा. व्यवस्थित मिक्स करायचे आहे आणि याला मस्त कंटिन्युअसली आपल्याला हलवत शिजवून घ्यायचा आहे. व्यवस्थित शिरा शिजला की त्या शिरा ॲटोमॅटिक पॅन सोडायला लागतं बघा. आणि थंड झाला की ते मस्त मोकळा मोकळा आपला शिरा तयार होतो. आता त्यामध्ये टाकायची आपल्याला विलायचीची पूड, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर रेडी आहे आपला केळीचा शिरा किंवा हलव्याची रेसिपी. तुम्हाला नक्कीच माझ्या शिऱ्याची हलव्याची रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनल नवीन असेल तर माझ्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मस्त गरमागरम शिरा मी सर्व केलेला आहे बघा. व्यवस्थित ड्रायफ्रूट्स वगैरे छान असं दिसत आहे. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच नवीन आणि सोप्या सोप्या रेसिपींसोबत. Bye bye.